वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या परमश्रेष्ठ अशा ज्ञानेश्वरी ग्रंथाचं चिंतन करत करत आपण एकशे पन्नासाव्या क्रमांकाच्या ओवीपर्यंत दुसऱ्या अध्यायातल्या आलो आहोत, ज्याच्यामध्ये अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये जी भीती आहे की आपल्या समोर जी लोक उभे आहेत त्यांना जर आपण मारलं तर ते मरणारे आहेत आणि मी मारणारा आहे, हा जो भाव अर्जुनाच्या ठिकाणी निर्माण झाला तो घालवण्याकरता ज्या प्रकारचा उपदेश भगवंत करतायत त्याचं माऊलींनी केलेलं विवेचन आता आपण पुढे बघूयात. या आत्म्याचं वर्णन करताना माऊली म्हणतायत, हा गुणत्रयारहितु अनादि अविकृतु अव्यक व्यक्तीसी अतीतु सर्वरूप. अर्थात हा त्रिगुणरहित, अनादि, विकाररहित, निराकार व सर्वव्यापी आहे. तो परमात्मा कसा आहे याचं वर्णन करत करत माऊलींनी त्या अरूपाचं, त्या परमेश्वराचं, त्या परमात्म्याचं वेगवेगळ्या रूपानं, वेगवेगळ्या पद्धतीनं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला इथं दिसतो. हा आत्मा कसा आहे तर हा गुणत्रयारहितू. शास्त्रकारांनी तीन प्रकारची गुण सांगितलेली आहेत, सत्व, रज आणि तम. सत्व गुण त्याला म्हणतो आपण ज्याच्यामध्ये सत्वता आहे, सत्यता आहे. सत्याच्या प्रवाहात, सत्याच्या मार्गात
आवाज बरोबर नाही येते सर, तुटक तुटक येतोय.
जो मार्ग आहे
सर आवाज येत नाहीये. सर आवाज तुटक तुटक येतोय, काही कळत नाही.
सत्याच्या हो सत्याच्या प्रवाहात.
सर आवाज येत नाही.
आता येतोय का?
सर आवाज तुटक येतोय.
बर, आता येतोय का? मध्ये डिस्कनेक्ट होतोय आवाज.
आता ठीक आहे. जरा दोन मिनिटं.
नेटचा प्रॉब्लेम आहे का?
हा हा थोडासा आहे असं वाटतंय. आता येतोय का आवाज? नाही येत.
आता आला सर, आता
हा येतोय सर.
येतोय.
आला आवाज.
नाही नाही, आता येतोय.
हा हो हो येतोय, ठीक.
तुम्ही सुरू करा तेच.
हा हा आत्मा गुणत्रय रहित आहे, त्रिगुणांच्याही पलीकडचा तो आत्मा आहे. म्हणजे सत्व, रज आणि तम या त्रिगुणांनी मिळून हे सगळं विश्व बनलंय.
आपण त्या गुणांचं चिंतन करत होतो. सगळ्यात जो तमोगुण आहे त्याला सगळ्यात खालच्या स्तरावरती त्रिगुणामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. जिथं जिथं अंधार आहे, जिथं जिथं नकारात्मकता आहे, तिथं तिथं हा तमोगुण असलेला आपल्याला दिसतो. संहाराचा जो गुण आहे तो पुन्हा तमोगुण आहे असं आपण म्हणतो. दुसरा जो गुण आहे तो रजोगुण. हा रजोगुण हा सृजनाचा प्रतीक आहे, जीवनाचं प्रतीक आहे. जिथं जिथं सजीवता आहे, जिथं जिथं जगणं आहे, त्या प्रत्येक ठिकाणी हा गुण आहे, ज्या गुणाला आपण रजोगुण म्हणतो. आणि तिसरा जो आहे तो सत्वगुण. या सगळ्या गुणांना बाजूला ठेवून या गुणातीताच्या थोड्याशा जवळ असलेला गुण म्हणजे सत्वगुण. सत्कर्माच्या मार्गावर असलेला, विवेकी असलेला, सत्य असत्याची जाणीव ठेवणारा जो गुण आहे त्याला आपण सत्वगुण म्हणतो. आणि हा आत्मा कसा आहे तर या तीनही गुणांच्या पलीकडे आहे. आत्मा रजोगुणी आहे का? तर रजोगुणाचा आणि आत्म्याचा काहीच संबंध नाही. तमोगुणी आहे तर तमोगुणीही नाही. सत्वगुणी आहे तर सत्वगुणीही नाही. या तीनही गुणांच्या तो पलीकडे आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तो अनादी आहे, अनादी आहे. त्याच्या आधी काही नव्हतं, त्याच्या नंतरही काही राहणार नाही, म्हणून तो अनादी आहे. या बऱ्याच शब्दांचं चिंतन आपण आधीच्या ओव्यांमध्येही केलंय. माऊली पुढं म्हणतायत अविकृतू. हा जो आत्मा आहे हा अविकृत आहे, त्याच्यामध्ये विकृतता निर्माण करता येत नाही, त्याच्यामध्ये बाधा निर्माण करता येत नाही. आपण बऱ्याचदा पाण्याची उदाहरण देतो, हवेची उदाहरणं देतो, परंतु पाण्याला बाधित करता येतं. पाण्यात एखादा दगड जरी टाकला तरी पाण्याचं अस्तित्व त्या दगडानं प्रभावित होतं, हलतं, तरंग तरी येतात. साधा वारा जरी आला पाण्यात तरी सुद्धा पाण्याची स्थिरता भंग पावते. पण हा आत्मा अविकृत आहे, त्याच्यामध्ये विकृती निर्माण करता येत नाही. काही जण असं म्हणतील की एखादा आत्मा आहे, त्या आत्म्यानं काही पापं केली असतील, तो आत्मा दुराचारी आहे, त्यानं खून वगैरे केलेले आहेत. म्हणजे हिटलर सारख्यांचा आत्मा जरी उदाहरणादाखल घेतला तर हिटलरच्याही शरीरात आत्मा होता. मग हिटलरच्या शरीरात असलेल्या असलेल्या आत्म्यानं करोडो लोकांना मारलं. दुसरं महायुद्ध सबंध जगावर हिटलरनं लादलं होतं. पहिल्या महायुद्धाच्या पराभवाला ज्यू लोक कारणीभूत आहेत, त्यांचं आपल्या देशावर प्रेम नाही, त्यांच्या नाकर्तेपणामुळे आपण पहिलं महायुद्ध हरलो असं सांगून दुसरं महायुद्ध सबंध जगावर हिटलरनं लादलं. करोडो लोकांची हत्या केली, धर्माच्या नावानं हत्या केली, ज्यू लोकांची हत्या केली. मग त्याचा आत्मा खराब होता असं म्हणायचं का?
तर त्याचाही आत्मा खराब होता असं आपल्याला म्हणता येणार नाही. का? त्याच्या सूक्ष्म शरीराला दोष देता येतील. त्याच्या सूक्ष्म शरीरामध्ये आक्रमकता आहे, क्रोध आहे, हिंसेचा परमोच्च उत्कर्ष त्याच्या सूक्ष्म आत्म्यामध्ये आहे. पण असं जरी झालं तरी त्याच्या त्या क्रियेमुळं त्याचा सूक्ष्म आत्मा बाधित होईल, त्याची फळं त्याला मिळतील.
सर, आवाज येत नाही सर, आवाज सर, आवाज आवाज सर आवाज.
हा, त्याला पर्याय नाही, त्याला पर्याय नाही. प्रवचन झाल्यावर आपण यूट्यूबवरती ते परत ऐकू शकतो, पण नेट तर मी लावलंय, कारण दुसरा पर्याय नाही आता.
मधूनच क्लिअर येतो, मध्येच मध्येच त्रासदायक होतो.
हा, मध्येच जातोय तो.
ठीक आहे सर, आपण चालू ठेवूया.
हा, कारण काल मी नवीन बॉक्स बसवलाय, हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून, पण तरी प्रॉब्लेम येतोय.
ठीक आहे.
ठीक आहे, बघूयात आपण, हा अपलोड करूयात आपण यूट्यूबवर, तेव्हा ऐकता येईलच. हा आत्मा जो आहे तो अविकृत आहे अशा प्रकारचं वर्णन जेव्हा माऊली करताय तेव्हा आपण हा विचार करत होतो की हिटलर सारख्या, मी अत्युच्च उदाहरण घेतलंय, बाकी छोटी मोठी पापं करणारी लोक लौकिक जगात भरपूर आपल्याला दिसतील, पण जेवढं पाप, जेवढी हिंसा हिटलरनं केली तेवढी हिंसा सामान्यपणे एखाद्या माणसानं ठरवलं आयुष्यभरात करायची तरी शक्य नाही. कारण करोडो लोकांना हिटलरनं मारलं. त्यानं गॅस चेंबर्स बनवले होते, एका एका गॅस चेंबर्समध्ये हजारो लाखो लोक कोंबायचे आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक लाईट अशी बसवली होती की नुसतं बटन दाबलं तर त्या खोलीचं टेम्परेचर इतकं वाढेल की त्या खोलीमध्ये जेवढी लोक आहेत त्यांची क्षणार्धामध्ये राख होऊन जाईल. असे गॅसचे चेंबर्स बनवून त्यांना लोकांना मारलं, करोडो लोकांना मारलं. याच्या एवढी हिंसा कोणी करू शकणार नाही. म्हणून आपण हिटलरचं उदाहरण घेतोय की हिटलरनं एवढी पापं केली, मग हिटलरच्या पापामुळं हिटलरच्या शरीरात असलेला आत्मा विकृत झाला असेल, त्याच्या आत्म्याला आपण विकृत आत्मा म्हणू शकतो का? ही शंका येऊ शकते, म्हणून आपण ती शंका उपस्थित केली. पण हिटलर सारख्याचा जरी आत्मा असला तरी त्याच्या आत्म्याचा प्रभाव ज्या मायेवर आहे, ते मायोपाधित जे चैतन्य आहे त्याच्यावर आपल्याला तो प्रभाव दिसेल, परंतु मूळ चैतन्य जे आहे त्या चैतन्याला त्याची बाधा निर्माण होत नाही. सूक्ष्म चैतन्य जे आहे, सूक्ष्म शरीर ज्याला आपण म्हणतो, त्या सूक्ष्म शरीरावर मात्र आपल्याला तो प्रभाव दिसतो.